छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या प्रियदर्शनी शाळेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका अंतर्गत प्री फॅब्रिकेटेड कंटेनर अभ्यासिकाचे उद्घाटन माननीय पालकमंत्री संभाजीनगर संदीपान भुमरे यांच्या हस्ते सव्वीस जानेवारी रोजी करण्यात आले. महानगरपालिकेच्या शाळांमध्ये छत्तीस अभ्यासिकासाठी दहा कोटी रुपये निधी झाला असून माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्फत कार्यान्वित करण्यात येत आहे. यावेळी मार्गदर्शन करताना पालकमंत्री यांनी महानगरपालिकेच्या शाळा या सर्व सोयीसुविधा युक्त करणाऱ्या असल्याचे प्रतिपादन केले. तसेच आणखी अभ्यासिका वाढवण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात येईल असे देखील ते यावेळी म्हणाले. माननीय पालकमंत्री संदीपान भुमरे, जिल्हाधिकारी आस्तिक कुमार पांडे व मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या दृष्टीने हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. यावेळी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेचे उद्घाटन देखील तिरंगा रंगांचे फुगे अवकाशात सोडून करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांनी विविध गीतांवर नृत्य व कवायत सादर करून पाहुण्यांची मने जिंकली. माननीय पालकमंत्री यांनी शालेय परिसर, शालेय इमारत व शाळेमध्ये काढण्यात आलेल्या चित्रांचे प्रशंसा केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अतिरिक्त आयुक्त रणजीत पाटील यांनी केले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
सगळ्यांना प्रेम मिळेल आपल्याला. हा.
कॉम्प्युटर ठेवली इथे, त्याला नेटचं वगैरे कनेक्शन केलंय.
एसी.
हो, सोलर केलंय आपण याला.
फॅन.
नाही नाही असे दोन कंपार्टमेंट तिथं इथं कम्प्युटर आणि इथं स्टडी हॉल आहे. ते असंच एक डब्बा पलीकडे आहे.
एक.